धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे. कीर्तनात नाचल्यामुळे फायदा काय ऐका. कीर्तनाचे नटनाचे नाचले ते व्यवसाय प्राचिताचे. माऊली बोलतात, अरे कीर्तनाचे नटनाचे नाचले ते व्यवसाय प्राचिताचे, जेथ नामचे नाही पापाचे ऐसे केले. कीर्तनाचा अंग कीर्तनाचा होय अंग हरिरूप. भगवंताच्या कीर्तनात नाचल्यामुळे म्हटले कीर्तन कीर्तन जीवनाचं सार्थक करते. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी. हो, कीर्तनाच्यामुळे हे ब्रह्मभूत काय होते ऐका. पण ज्यानं भजनच केलं नाही, ज्यानं जीवनात भजनच केलं नाही, ऐका, ज्यानं जीवनात भजन केलं नाही, परमार्थ केला नाही, सत्कर्माला दान धर्म केला नाही, माऊली शेरा मारला ज्ञानेश्वरीमध्ये. ज्ञानोबाराय बोलतात, रे माझी या भक्ती विणे जडोते जियाले पण अगा पृथ्वीवरती पाषाण नसती ती काय. आ पृथ्वीवरचा पाषाण बरा आहे जो माझं भजन करत नसेल. अरे काय फायदा, एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हा आपल्याला भगवंतानं दिला, भगवंतानं दिला तुम्हा आपल्याला, किती अनमोल किमतीचा आहे. अरे नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ. नरदेह दुर्लभ झाला. शतवर्षाची घालला.
तयामध्ये दुःख यातना. त्या चाली कुकडचे माहिती आहे तुम्हाला? तिकडं तिकडं. <laughs> हा. ऐरणपट्टी. तुम्ही आठवा मधुसूदना. हो. एक खाली बसेल मग कोल्हापुरी मुशावाले उठून बसलं. मी न म्हटलं, तेवढ्यात बाबा म्हणते, जिरे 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 जिरे. ओ म्हणा बाप, खाली पटी राहीना म्हटलं. हा. काही काही म्हणता, आता आला म्हणे साला लाईनवर. घरी उठून बसला घेऊ म्हणे, बुवानं कीर्तन बंद केलं, दुसरं चालू केलं. अवघड आहे. <laughs> काही काही कीर्तनाचे रसिक, काही काही तमाशाचे रसिक असतात. संगीत एकच आहे, राग रागिण्यामध्ये. नाथबाबा म्हणतात, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. का कमी आहे ते? 10 खेळण्यात गमाविले. ऐका, 10 खेळण्यात गमाविले, स्वर लावा. 10 खेळण्यात गमाविले, 20त लग्न लागले, 30त वेल वाढला, शेवटी अधोगतीला गेला. 40त ऐसे तैसे, पशुपरी कष्ट करीत असे, 50त उतरते कळा, शेवटी अधोगतीला गेला. 60त बुद्धी हरपली, 60त बुद्धी हरपली. माणसाची बुद्धी काम करत नाही. टावरच्या खाली राहून रेंज येत नाही. कळलं का? हा, रेंज नाही म्हणे बाबा, नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहे बाबा. आज म्हणे गाव कीर्तन चालू झालं. म्हटले मग जा तो कीर्तन ऐकायला. बाबांनी दरवाजा दिला सोडून, भीतीले मारली टक्कर. हो का? 60त बुद्धी हरपली, 60त बुद्धी काम करत नाही. त्यावेळेला स्वतःची पत्नी सुद्धा माणसाला बरोबर पाहत नाही. बाईल म्हणे खरी, मरता तरी बरी, नासेले घरी थुंकोनिया. पण तरी घरामध्ये <laughs> कोपरा धरतो, खाप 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 करतो, खाप खाप करतो. जिच्या खांद्याला खांदा लावून संसार केला, ती बाई म्हणते, काय खाक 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 करते माय डंगरा? जाय ना कीर्तनात. गेलं ना दे ना, इथं बिड्या फुकते, पण मायले बुकसे पाडले.
पण कीर्तनात जात नाही. नाही, नाही. पण का बोलतोय बाबा? 60त बुद्धी हरपली, 70 मध्ये दृष्टी खुंटली, 80त खाटीसी चिटकला, शेवटी अधोगतीला गेला. 90त म्हणे भगवंता, तुला कुठे पाहू रे आता. 100त बुड्ढा हरपला, शेवटी अधोगतीला गेला. काय आला ती अभंगामध्ये शिरायचं. आयुष्य जात आहे पहा. आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा, स्वैताचा घोर वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. हो, म्हटले आता तरी सावध हो बाबा. अनमोल किमतीचा नरदेह तुम्हा आपल्याला दिला देवाने. कुठं दिला? भारतासारख्या देशामध्ये दिला. अरे, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है। यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है। हम मरेंगे तो भारत के लिए और जिएंगे तो भारत के लिए। मरने के बाद हमारी अस्थि को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगा, बोलो भारत माता की जय. अशा पवित्र देशामध्ये तुम्हा आपल्याला जन्म दिला. भरत खंडे नरदेह प्राप्ती, हे तो परम भाग्याचे संपत्ती. अरे, हा देश काय सामान्य आहे का? या देशाचं वर्णन करतो. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश मेरा, वो भारत देश मेरा. ये धरती ऊंचा ऋषि मुनि जप के नाम की माला. हरि ओम, हरि ओम, हरि ओम. जहाँ हरि बाले राधा हा सामान्य. आवाज वाढवता का जरा पाणी. आणि या देशामध्ये तुम्हाला आपल्याला जन्म मिळाला, माऊलीनंतर समाज नाही. म्हणून ज्ञानोबाराय बोलतात रे, किती अनमोल किमतीचा निर्णय मिळाला, पण भजनाशिवाय काय शोभा आहे का? आहे का शोभा? नाही, नाही. मेल्यानंतर किती शृंगार केला, मेल्यानंतर किती शृंगार केला, काही फायदा नाही. मृत जैसा शृंगारिला. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी उघडा, ऐका ज्ञानेश्वरीमध्ये माझी माऊली बोलतात, मृत जैसा शृंगारिला, गाढव कीर्तनाने कडू उदिया मातीला गुढी जैसा. मेल्यानंतर शृंगार केला, काय फायदा आहे? काही फायदा नाही. जिवंतपणे गणके विना पडे म्हणे ते लागले गणनाचे. अगोदर भजन करावं लागेल तुम्हाला. भजन केलं कोणी कोणी केलं ऐका. सद्गुरू वैकुंठवासी.